नेमबाजी हा शहरी आणि धनवान लोकांचा खेळ समजला जातो. मात्र Chhatrapati Sambhajinagar च्या माळेगाव सारख्या छोट्याशा खेड्यातील रोहिणी आणि मोहिनी कातुरे या भगिनी त्याला अपवाद ठरल्यात. या शेतकरी कन्यांनी शेतातील काम करत पिस्तूल नेमबाजीमध्ये राष्ट्रीय स्पर्धेत नावलौकिक मिळवलं आहे. नुकत्याच दिल्ली येथे झालेल्या राष्ट्रीय अजिंक्य नेमबाजी स्पर्धेमध्ये मोहिनी कातुरे हिने दोन पदके मिळवली. कांस्य पदक आणि रौप्य पदक मिळवून तिने नावलौकिक मिळवलं आहे. मोहिनी ही लहान तर रोहिणी ही मोठी बहीण. मोहिनीला शाळेत असताना नेमबाजीची आवड लागली, त्यामुळे तिने नेमबाजीमध्ये करिअर करायचं आहे असं घरी सांगितलं. घरची परिस्थिती जेमतेम असल्याने आणि नेमबाजीसाठी पिस्तूल खरेदी करणे, साहित्य खरेदी करणे यासाठी मोठ्या प्रमाणात पैसा लागतो, त्यामुळे घरच्यांपुढेही प्रश्न निर्माण झाला. मात्र वडिलांनी आपली मुलगी काहीतरी करते करू द्या म्हणत तिला सहकार्य केलं. काही महिन्यातच लॉकडाऊन लागल्याने तिची ती प्रॅक्टिस खंडित झाली. मात्र आपल्या मुलीने असं बसू नये यासाठी वडिलांनी घरीच त्यांना साधने उपलब्ध करून दिली. बहिणीचं बघत रोहिणीने सुद्धा नेमबाजी करायला सुरुवात केली. दोघी बहिणीही सोबत नेमबाजी करत होत्या. त्यांनी आजपर्यंत अनेक स्पर्धांमध्ये भाग घेतला आणि नावही कमावलं आहे. नेमका त्यांचा प्रवास कसा होता ते जाणून घेऊ.
नेमबाजी हा शहरी आणि धनवान लोकांचा खेळ असं समजला जातो. मात्र दुसरीकडे एक उदाहरण त्याच्या विरुद्ध आहे. एका शहरात न राहता खेड्यागावातील दोन शेतकरी मुलींनी या खेळामध्ये राज्य ते राष्ट्रीय स्तरापर्यंत मजल मारली आहे. त्यांचा प्रवास अडथळ्यांनी भरलेला आहे, मात्र त्या संघर्षातूनही त्या पुढे गेल्या आणि आज राष्ट्रीय स्पर्धेवर त्यांनी सुवर्ण पदक मिळवलेलं आहे. त्या दोघी बहिणी रोहिणी आणि मोहिनी कातुरे आपल्यासोबत आहेत. प्रथमतः तुमचं अभिनंदन. अनेक खेळ होते, मात्र नेमबाजीच निवडावा असं का वाटलं आणि कधीपासून तुमची ही सुरुवात झाली?
ॲक्च्युली माझं जे अ, प्राथमिक शिक्षण आहे जिल्हा परिषदचं, ते मी गावातील जिल्हा परिषदच्या शाळेमध्येच माझं पूर्ण झालेलं आहे आठवीपर्यंत. आठवीनंतर अ, बाहेर शिक्षणासाठी जावं लागणार होतं. त्यासाठी अ, माझं ॲडमिशन हे माझ्या वडिलांनी अ, नेवासा फाटा जे त्रिमूर्ती संकुल आहे तिथे केलेलं. तर तिथे जेव्हा मी गेले, तिथे गेल्यानंतर अ, म्हणजे मला स्टडीचं पण ॲटमॉस्फिअर होतं, प्लस खेळाचं पण होतं. बट मी एक गावातून खेड्यातून गेलेली मुलगी, तर माझा सगळ्यात पहिला फोकस होता की मला स्टडीज करायचा. बट नंतर जेव्हा मी तिथे रुळायला लागले, रुळल्यानंतर मला एक अ, गोष्ट अशी कळली की जर मी अ, एका वर्षामध्ये जर नॅशनल खेळले आणि माझ्याकडे नॅशनलचं सर्टिफिकेट आलं, तर माझी जी अ, वर्षाची फी आहे ती त्या म्हणजे जी माझी पन्नास साठ फी होती वर्षाची, तर ती डायरेक्ट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट होईल आणि मला अर्धीच भरावं लागेल. तर मी त्या हिशोबाने एक कोणता तरी आपल्याला खेळ खेळायचा आहे म्हणून मी एक आपलं गेम सर्च करायला प्रयत्न केला. बट तिथे पण असताना बॉक्सिंग, कराटे, जुदो असे भरपूर सारे असंख्य खेळ होते. बट त्यामध्ये करायचं तरी कोणता? तर मी तेव्हा असा विचार केला की आपण काहीतरी वेगळा केला पाहिजे, जो की आपल्या भागाकडे त्या गोष्टीचा म्हणजे अजून पण अवेअरनेसपणा नाही आहे, जे की कोणाला माहिती नाही आहे. मग त्यातल्या त्यात मला नेमबाजी हा खेळ कळाला की नेमबाजी म्हणजे काय असतो, जो की माझ्यासाठी सगळ्यात नवीन होता. जसं माझ्यासाठी नवीन होता सेम तसंच माझ्या जिल्ह्यातील लोकांना किंवा माझ्या आसपास जे सगळे आहेत त्यांच्यासाठी देखील नवीनच होतं. त्यामुळे मी ठरवलं की मला शूटिंगच करायचं म्हणून.
बरं, आपली छोटी बहीण असं नेमबाजी शिकते करते, तिला पाहून तू पण शिकली, पण नेमबाजी शिकताना काय काय अडचणी आल्या? कारण की एक शेतकरी मुलगी म्हणून शेतात काम पण करावं लागत, काय काय अडचणी?
मला तर खूप अडचणीला मला तर खूप अडचणीला सामोरे जावं लागलं, कारण की ही छोटी होती आणि ही माझ्या आधी नेवाशाला शिकायला होती. माझी बारावीपर्यंत गावाकडे शाळा वगैरे झाली होती, कॉलेज पण गावाकडेच झालं होतं. नंतर काय करायचं म्हणून मग मी हिला ही शूटिंग करत होती, असं वाटलं की चला आपण पण काहीतरी करू शकतो. मग मी पण शूटिंगकडे गेले, पण दोघींचा खर्च हा पप्पाला पेलत नव्हता, कारण की दोघींचा खर्च खूप होता आमच्या शूटिंगमध्ये. मग पप्पांनी दोघींना पण टाकलं, एकाच ठिकाणी राहिलो आम्ही. तिला बघून तीच माझी मार्गदर्शक वगैरे झाली, तिनंच मला कोचिंग पण केली फर्स्ट टाईम वगैरे, सगळ्या गोष्टी तिच्याकडून शिकले मी. नंतर नंतर मग आमच्या दोघींचं पण चालू होतं, पण मग खूप अडचणी वगैरे यायला लागल्या, कारण की पैसा नव्हता आमच्याकडे. पप्पा शेतकरी होते, शेतीमध्ये एवढं पिकायचं नाही, कारण की नुकसान भरपाई खूप होती शेतकरी, पाऊस वगैरे जास्त पडायचा, काही कमी पडायचा. तर मग नंतर नंतर आम्ही असं ठरवलं की बाबा तू पहिलं करतीयस, चल तू थोडं पुढे चल, थोडं मी मागून मागून मी मला स्टॉप घेतला मग शूटिंगमध्ये. मग तशी तशी पुढे पुढे आता दोघी पण सेम लेवलला चालली.
बरं, सुरुवातीला हे सगळं करताना गावाकडून काय गावातल्या लोकांचं काही बोलणं ऐकायला आलं का, की मुली असं काहीतरी करताय, शहरात जाताय, आणि वडिलांना काही त्रास झाला का? वडील वडिलांची काय प्रतिक्रिया होती? दोघी काय?
आम्ही दोघी बहिणी बाहेर शिकते, गावाकडून तर खूपच झाला आहे, कारण की लोकांचं म्हणणं होतं की ही मोठी बापा एखादीचं तरी लग्न करून टाका तुम्ही, आता दोघी मुली बाहेर शिकवताय, बाहेरचं वातावरण चांगलं नाही आहे, बाहेरचं वातावरण वगैरे चांगलं नाही, अशा गोष्टी खूप कानावर आल्या. पण पप्पांनी कधी हिंमतच सोडली नाही. पप्पांचं म्हणणं होतं की तुम्हाला मला माझ्या मुलीवर विश्वास एवढा आहे की जेवढा माझ्या मुलावर आहे. त्यामुळे पप्पांनी पण खूप सपोर्ट केला आणि अजून पण ते खूप सपोर्ट करतात आम्हाला. गावाकडून तर अजून पण ऐकायलाच भेटतंय की तुम्ही लग्न करून टाका. पप्पाला तर प्रेशराईज पण केलं होतं की लग्न करून टाका तुम्ही तिथं.
बरं, किती वेळ तुम्ही हा सराव करता, किती तास त्याला देता, त्याच्यामध्ये काय काय असतं नेमकं?
आता खरं तर माझे तीन इव्हेंट आहेत, ten metre, twenty five metre and fifty metre. So मी जर ठर दिवसातून दोन इव्हेंटची जरी प्रॅक्टिस करायची ठरवलं तर मी अडीच अडीच तास असे पाच तास दिवसाचे प्रॅक्टिसला देत असते, की अडीच तास टेन मीटर, अडीच तास फिफ्टी मीटर, असं दिवसातील पाच तास आपले प्रॅक्टिससाठी.
अ, स्पर्धेमध्ये काही ताणतणाव असतो का की अ, आपल्याला आता त्या स्पर्धेला सामोरे जायचंय तेव्हा काही ताण येतो?
हां, म्हणजे असं की अ, ताण असा असतो की आपल्याला आपला स्वतःशीच स्वतःशी कॉम्पिटिशन असते, की आपल्याला दुसऱ्याशी नाही करावं लागत. तिथे अ, कोण आपला प्रतिस्पर्धी आहे, काय आहे, हे घेणं-देणं काहीच नसतं. आपल्याला तिथे जाऊन आपला बेस्ट स्कोअर मारायचा असतो. त्यामुळे तो बेस्ट स्कोअर मारण्यासाठी जी आपली मनाची शांतता आहे ती एकदम सांभाळावं लागते. शांत माइंडने अ, प्रत्येक एक ना एक शॉट करावा लागतो, जेणेकरून आपला स्कोअर वाढेल.
बरं, दिल्लीच्या राष्ट्रीय स्प- अ, स्पर्धेमध्ये तू सुवर्ण पदक जिंकलं, तो क्षण कसा होता जेव्हा तू ते पद घेत होती?
ॲक्चुअली अ, तो माझ्यासाठी सगळ्यात आनंदाचा क्षण होता. जेव्हा अ, म्हणजे आपल्या महाराष्ट्रासाठी अ, सुवर्ण मेडल आलं आणि जेव्हा ते अ, अनाउन्समेंट झाली आणि तो जो एक बिगुल अ, वाजला आणि जेव्हा तो एक अ, फ्लॅग होस्टिंग पण असते आणि जेव्हा मी त्या पोडियमवरती गेले तर मेडल घेण्यासाठी, तेव्हा म्हणजे मला एकदम असं फील झालं की अ, मी कुठेतरी जगाच्या एका मोठ्या अ, स्टेजवरती उभा आहेत आणि तिथे मी आपल्या देशासाठी मेडल घेत आहे. म्हणजे मी ते राष्ट्रीय स्तराचं होतं, पण मी ते आंतरराष्ट्रीय स्तरावरती आहे असं मला जाणवलं आणि तिथून पुढे मला अजून की माझ्या देशाचं नाव मला कसं अजून पुढे नेता येईल यासाठी मी अ, प्रयत्न करण्यात
बरं, अ, स्पर्धेतला सर्वात कठीण क्षण कोणता होता आजपर्यंत तू जे स्पर्धा खेळली?
अ, ॲक्चुअली अ, सगळ्यात अ, मोठी अडचण जी आहे ती आत्तापर्यंत माझ्याकडे माझं स्वतःचं इक्विपमेंट जे साहित्य असतं ते नाही आहेत. एक अ, कॉम्पिटिशन अशी होती की अ, अखिल भारतीय विद्यापीठ म्हणून की मी कॉम्पिटिशन खेळायला गेली होती तिथे, बट अ, माझ्याकडं जे हत्यार आहेत, माझ्याकडं हत्यारच नव्हतं की मला कॉम्पिटिशन खेळायची पण माझ्याकडे वेपनच नाही. तर मग तेव्हा असं की एखाद्या शूटरची वेपन रेंटनं वगैरे घेऊन का होत नाही, कॉम्पिटिशन खेळायची असते. तर मी म्हटलं की माझ्याकडे अजून एक दिवस आहे, मी काहीतरी अरेंजमेंट करून जशी आहे त्या परिस्थितीवरती अ, करेल म्हणून. मी एक अ, खूप ट्राय केलं बट मला वेपन भेटलीच नाही. एकदा खूप हताश झाल्यानंतर मग माझी एक जवळचीच मैत्रीण होती की तिला मी बोलले, तेव्हा तिने मला मदत केली आणि तिची स्वतःची पर्सनल वेपन मला तिने दिली की तू घे आणि खेळ. तर तो माझ्यासाठी अ, सगळ्यात म्हणजे खूप अवघड असा अ, प्रसंग होता की आता मी वेपन नाही आहे आणि मॅच कशी खेळू. बट तेव्हा त्या मैत्रिणीने मदत केली आणि मी मॅच खेळले आणि मॅच खेळून मी तिथे टॉप ऑल इंडियामध्ये आठ नंबरच्या रँकिंगला येऊन प्लस माझ्या टीमला ब्रॉन्झ मेडल मिळवून दिलं आणि माझा ता तोपर्यंतचा सर्वात बेस्ट स्कोअर मी मारला होता.
बरं, असं कधी झालं का की अ, आपल्यासोबतचे जे खेळाडू आहेत ते खूप अ, सुरुवातीपासून प्रॅक्टिस करतायत, त्यांच्याकडे सर्व सुविधा आहेत, वेपन्स आहेत, सगळं आहे, घरचा सपोर्ट आहे, पण आपण घरचा खूप कमी सपोर्ट आहे किंवा मग आपल्याला त्या सुविधा नाहीत, त्यामुळे खच्चीकरण कधी झालंय आणि दुःख वाटलं या गोष्टी सगळ्या जेव्हा स्पर्धेला उतरली?
हो, कारण की आमच्याकडे स्वतःचे वेपन्स वगैरे काहीच नव्हते त्या टायमिंगमध्ये. तेव्हा आम्ही असं वाटायचं काय सगळ्यांकडं आहे, आपल्याकडेच नाही आहे सगळ्या गोष्टी, कारण की नव्हतं तेवढं सपोर्ट करणारे, घरच्यांची परिस्थिती तेवढी नव्हती. काही वेळेस माम नंतर आम्ही स्वतःच एक पर्सनल वेपन घेतली दोघींमध्ये. तेव्हा पण मामानी त्यांनी आमच्या घरच्यांनी खूप सपोर्ट केला आम्हाला आणि एक वेपन घेऊन दिली. नंतर आम्ही दोघी पण त्याच वेपनवरती प्रॅक्टिस करायचो. मी जा दोन हजार एकवीसमध्ये स्टार्ट केलेलं आहे मी माझी शूटिंग. एकवीसमध्ये स्टार्ट करून मी त्याच महिन्यामध्ये जेव्हा मी जानेवारी स्टार्ट केली, जानेवारीतच मी मॅच खेळले, तर माझा चांगला स्कोर आला. तेव्हा आमच्याकडे हिची स्वतः माझ्या छोट्या बहिणीची वेपन होते. त्याच्यानंतर मी तीन महिन्याच्या वर तो तीनशे ऐंशी स्कोर मारला आणि तो रेकॉर्ड मला दोन वर्ष होता. तेव्हा मला गोल्ड मेडल वगैरे लागलं होतं. त्यानंतर लॉकडाऊन लागलं, लॉकडाऊन नंतर डबल घरी येऊन थांबलो बसलो आम्ही.
लॉकडाऊन मध्ये कसा होता तो? कारण की अ, तेव्हा प्रॅक्टिसला काय काय व- सुविधा होत्या किंवा मग कशी प्रॅक्टिस केली लॉकडाऊन त्या काळात दोघी बहिणींनी?
नाही, लॉकडाऊन लागल्यानंतर आम्हाला गावाकडेच यावं लागलं डायरेक्ट.
बरं.
गावाकडे आल्यानंतर प्रॅक्टिस डायरेक्ट बंद होती आमची आणि तेव्हा स्पोर्ट चांगला चालू होता.
हा.
नंतर काय करायचं, नंतर जर एखाद्या वेळेस बाय चान्स लॉकडाऊन लागला तर मग काय करणार आपण? रेंजवर तर जाऊन तर प्रॅक्टिस करू शकत नाही, कारण की बाहेर तर जमतच नव्हतं जायला.
बरं.
मग नंतर पप्पांनी विचार केला की जाऊ द्या, थोडे पैसे जाईल, आपली थोडी दैन होईल, पण मग आपण घरीच एखादी सुविधा करून देऊ यांना दोघींना पण प्रॅक्टिससाठी.
बरं.
नंतर आमच्या पप्पांनी आम्हाला घरीच सुविधा करून दिली प्रॅक्टिस.
बरं, या नेमबाजी या क्षेत्रातलं पुढचं ध्येय काय असणार आहे तुझं? कारण की आता अनेक स्पर्धा येत आहेत, फेब्रुवारीमध्ये सिलेक्शन सुद्धा होणार आहेत अ, ऑलिम्पिक आंतरराष्ट्रीय स्तरासाठी, तेव्हा काही
हो, माझं एवढंच आहे की माझ्या पप्पांना म्हणजे असं बघायचं का आपल्या पोरी ऑलिम्पिक खेळल्या पाहिजे, इथपर्यंत जायची हे ठेवतोय आम्ही. माझ्या पप्पांचं तेवढं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे आणि त्यांच्यामुळे ते होत असेल तर आम्हाला खूप चांगली गोष्ट आहे, कारण त्यांनी इतका सपोर्ट केला आहे की कोणीच कोणतेच वडील करू शकत नाही एवढं करायचं म्हटल्यावर. आमचा गेम थोडा महाग पण आहे ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतच राहतात.
बरं, अ, ऑलिम्पिक राष्ट्रीय स्पर्धा आता जवळ येत आहेत, तुझं काही स्वप्न आहे का त्याच्यामध्ये उतरून अ, देशाचं नाव?
हो, आता माझा जो मी वर्षाचा प्लॅनच तसा केलेला आहे, त्यासाठी जो प्रॉपर गायडन्स आहे त्यासाठी मी एक पुण्यामध्ये आता सध्या बालेवाडी स्टेडियममध्ये जे आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक आहेत रोनक पंडित सर यांच्या अकॅडमीमध्ये ट्रेनिंग घेत आहेत, सराव करत आहेत आणि ते देखील ते आता सध्या इंडिया टीमचे ॲज अ कोच म्हणून पण आहेत. आणि दुसरी गोष्ट, आता आमची डिसेंबरपासूनच नॅशनल स्टार्ट होत आहेत, त्यानंतर लगेच इंडिया टीमचे सिलेक्शन ट्रायल्स आहेत. तर ज्या कोणत्या आता पुढच्या येणाऱ्या कॉम्पिटिशन आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्यामध्ये आम्हाला चांगला स्कोअर मिळून स्कोअर करूनच आम्ही पुढचं जे आमचं टार्गेट आहे इंडिया टीम, इंटरनॅशनल आणि ऑलिम्पिक हे साध्य करू शकतो. या दृष्टीनेच आमची वाटचाल सध्या चालू आहे.
बरं, ग्रामीण भागात भागातील ज्या मुली असतात त्या खूप कमी स्पोर्टकडे वळताना पाहायला मिळतात, कारण की अनेक अ, संभ्रम त्यांच्या मनामध्ये असतात. मात्र तू अशा मुलींना काय संदेश देशील, काय तुझा सल्ला ग्रामीण भागातील?
ॲक्च्युली माझा अशा मुलींना असा संदेश असेल की जर तुमच्या मनामध्ये अ, खरंच जर एखादा स्पोर्ट्स असो किंवा दुसरं कोणतं पण टॅलेंट असो, तुमच्यामध्ये कोणतंही टॅलेंट असो, तर तुम्हाला ते जर जोपासायचं असेल आणि तुम्हाला ते पुढं न्यायचं असेल आणि तुमच्या मनामध्ये जिद्द असेल आणि इच्छा असेल तर तुम्ही तिथे लढा. तुम्ही पहिलं पहिलं पाऊल तुम्हाला टाकावं लागणार आहे, मग बाकीचे तुम्हाला साथ देणार आहेत. जर तुम्ही मनातल्या मनात ठरवून बसलात तर आणि घरात राहिलं तर मग काहीच होणार नाही. तर तुम्हाला तेवढी हिंमत वडिलांना दाखवावं लागणार की पप्पा मला हे करायचंच आहे. त्यानंतर वडील पण तुम्हाला, जसे माझ्या वडिलांनी मला सपोर्ट केला, नक्कीच बाकी मुलींना पण त्यांचे वडील सपोर्ट करतील. कारण मुलींचा प्रश्न असा असतो की त्या पहिलं व्यक्तच होत नाही, तर पहिलं व्यक्त व्हा आणि मग पुढे अ, कराय करण्यासाठी स्टार्ट करा.
बरं, तुमच्या दोघी बहिणीसाठी एक अ, सारखा प्रश्न असेल. शिस्त, संयम आणि आत्मविश्वास या तीन गोष्टीपैकी एक गोष्ट कोणतीही निवडायची जी ज्याला तुम्ही दोघी जास्त महत्त्व देता. दोघींचे उत्तर एक असतील, वेगळे असतील, पण ते तुम्हाला निवडायचे. तीनपैकी कोणती एक महत्त्वाची गोष्ट वाटते आजपर्यंत?
आत्मविश्वास.
आणि तुमच्यासाठी?
संयम.
संयम. अ, दुसरी एक गोष्ट म्हणजे नेमबाजीमध्ये अ, अडथळे येतात, सर्व गोष्टी येतात, पण त्याला समोर जाताना जिद्द महत्त्वाची आहे का प्रॅक्टिस?
अ, जिद्द पण आणि प्रॅक्टिस पण. जर तुमच्यात जिद्द असाल तर तुम्ही प्रॅक्टिस पण तेवढीच मन लावून करताल आणि जर तुमच्यात जिद्दच नसाल तर तुम्ही प्रॅक्टिसला जाताल, बट तिथे अ, फक्त एक अ, जाऊन टाइमपास जो आहे ना तो एक करताल तुम्ही. बट माझ्या मते जिद्द आणि अ, सराव हे दोन्ही पण अ, महत्त्वाचे आहेत.
बरं, दोघींना आता एका वाक्यामध्ये उत्तर द्यायचे. नेमबाजी क्षेत्रातील यशाचा कानमंत्र कोणता आहे?
लगेच तिच्याकडं.
एक एका एका वाक्यामध्ये, म्हणजे तुम्ही एका वाक्यामध्ये काय सांगू शकता की तुमच्या यशामागे काय आहे नेमकं? आतापर्यंत तुम्ही यश बघितलं नेमबाजी क्षेत्रामध्ये. कोण?
चिकाटी.
ठीक आहे. आणि तुमच्या?
घरच्यांचा सपोर्ट आणि त्यांच्या सपोर्टमुळे मी जेवढे पुढे जाऊ शकले ना त्या सगळ्या गोष्टी.
अ, नक्कीच स्वतःवर आत्मविश्वास असेल, जिद्द असेल, चिकाटी असेल अ, तर कोणतीही स्पर्धा अवघड नसते. आणि आपल्याकडे काही गोष्टी नसतात, काही सुविधा नसतात, त्यामुळे आपण आपली जिद्द सोडायची नसते, आपण आपले स्वप्न सोडायची नसतात. त्या उलट आपण ती स्वप्न पूर्ण कशी होतील त्याकडे प्रयत्न करायचे असतात. आणि जिद्द चिकाटी असेल, आत्मविश्वास असेल तर एका ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलीसुद्धा एका सर्वात अ, श्रीमंत लोकांचा किंवा मोठ्या लोकांचा खेळ समजल्या जाणाऱ्या नेमबाजी स्पर्धेमध्ये सुद्धा यश मिळवू शकतात, हे या दोन्ही बहिणींनी आज सिद्ध केलं आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra, Chhatrapati Sambhajinagar.